तर आप आता आपण सखी बॅग्स ह्या स्टॉलवरती आहोत आणि तुम्ही बघू शकता की पूर्ण असं खणाचं आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत गोष्टी खूप सुंदर सुंदर. तर अ, दादा आपल्याला सांगतील त्यांच्याकडे काय काय गोष्टी आहेत.
सो आम्ही अ, खणापासून सगळे प्रोडक्ट्स बनवतो. सो आमच्याकडे खणाच्या टोप्याज आहेत, त्या आता गुढीपाडव्यासाठी आता खूप ट्रेंडिंग आहेत. इव्हन आमच्याकडे पिलो कवर्स पण आहेत, सो होम डेकोरसाठी. त्यानंतर असे दुपट्टाज आहेत.
आणि मागे फ्रेम्स लावल्या आहेत त्या पण.
येस, सो हे तोरणं पण आहेत आणि फ्रेम्स पण आहेत. त्यात की होल्डर्स आहेत. नंतर असे वॉल हँगिंग फ्रेम्स आहेत छोटे छोटे. नंतर ही स्वामी समर्थ.
फ्रेम कशा आहेत ही स्वामी समर्थ लिहिलेली?
सो ही सिक्स नाईन्टी नाईनची आहे. ही त्या छोटी साईज पण मिळते अशी, ही फोर नाईन्टी नाईनची आहे. ही सरस्वती फोर फिफ्टीची आहे. स्टार्टिंग टू फिफ्टीपासून आहे.
तुम्ही नेम प्लेट वगैरे असं कस्टमाइज वगैरे पण करून देता का?
येस, कस्टमाइज करून भेटतात. येस.
तर नेम प्लेट कशी आहे?
सो ही थाउजंड प्लस शिपिंग आहे आणि ही पंधराशे प्लस शिपिंग आहे.
हां,
इव्हन अशी वॉल क्लॉक्स पण आहेत.
म्हणजे ऑनलाईन शॉपिंग पण करू शकता जर.
ऑनलाईन करू शकते. येस येस शुअर.
आणि गुढीचे मला वस्त्र पण दिसत आहेत, ते पण दाखवाल का?
हो, ते पण थ्री फिफ्टीला आहेत, थ्री फिफ्टीला लावले.
अच्छा, तर इथे त्यांनी बघा थ्री फिफ्टीला गुढीचे वस्त्र पण आहे, तिथे गुढी उभारून त्यांनी दाखवलेली आहे. आणि ह्या बॅग्स बद्दल दादा सांगा ना जरा.
सो येस, सो हा ही जरदोसी हँडवर्क आहे टोटल नथीची.
हां,
सो ही ट्रिपल नाईन प्लस शिपिंग आहे आणि ही सेवन नाईन्टी नाईनला आहे.
ट्रिपल नाईन, सेवन नाईन्टी नाईन.
त्यात आतमध्ये स्लिंग पण आहे.
म्हणजे हे फक्त थोडंसं त्याच्यावर एक बॉर्डर आहे ते से हां, आणि हे डिझायनर आहे.
बॉर्डर आहे, ट्रेडिशनल आपली खणाची बॉर्डर असते तशी आहे आणि ही थोडी डिझायनर आहे.
हे सेवन नाईन्टी नाईन बोललात ना डिझायनर?
ही ट्रिपल नाईन आणि ही सेवन नाईन्टी नाईन.
ट्रिपल नाईन. हां, तर ही ट्रिपल नाईन आणि ही सेवन नाईन्टी नाईन. आणि ह्या खणाच्या साडीज आहेत की दुपट्टा आहेत?
दुपट्टा आहेत.
तर दुपट्टा पण आहे. काय दुपट्टाची range?
Seven ninety nine.
Seven ninety nine.
नंतर असे डायरीज पण आहेत आणि बॉक्सेस आहेत.
आणि
टू नाईन्टी नाईनला आहे.
आणि छोट्या फ्रेम पण आहेत बघा गिफ्टिंगसाठी.
हो, हे सरस्वतीचे वॉल हँगिंग्स आहेत, ते अडीचशेला आहे.
म्हणजे गिफ्टिंगसाठी वगैरे चांगलं ऑप्शन आहे सध्या.
येस येस शुअरली.
आणि मोठं तोरण पण आहे, ते कसं आहे?
तोरण पण आहे, ते फाय नाईन्टी नाईनचं आहे.
फाय नाईन्टी नाईनला आहे. तर बघा दादांकडे खूप छान अशा खणाच्या वस्तू आहेत. खूप सुंदर असा स्टॉल आहे, नक्की व्हिजिट करा.